गेली पन्नास वर्ष आमदार किसनराव मोरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सामाजिक उपक्रम होतात. हा एक विक्रम असल्याचं मत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केलं. स्वर्गीय आमदार किसनराव मोरे यांच्या पन्नासाव्या स्मृतिदिनानिमित्त पुरस्कार वितरण सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं स्वर्गीय आमदार किसनराव मोरे यांच्या पन्नासाव्या पुण्यतिथीनिमित्त विशेष कार्यक्रम झाला. त्यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांनी स्वर्गीय मोरे यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. गेली पन्नास वर्ष अखंडपणे आमदार किसनराव मोरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम होत आहेत. हा एक विक्रम असून राधानगरी तालुक्याच्या विकासासाठी मोरे यांनी दिलेलं योगदान विसरता येणार नाही, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नमूद केलं. शेतकरी समृद्ध व्हावा यासाठी माजी आमदार किसनराव मोरे यांनी काळम्मावाडी धरण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळंच आज संपूर्ण Kolhapur जिल्हा सुजलाम सुफलाम असल्याचं नामदार आबिटकर म्हणाले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसं देऊन शिष्यवृत्तीसाठी मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये आदर्श शेतकरी म्हणून उत्तम रंगराव पाटील, आदर्श सामाजिक कार्यकर्ता म्हणून कॉम्रेड सम्राट मोरे यांना गौरवण्यात आलं. तर उत्कृष्ट बचत गट पुरस्कार सरवडे इथल्या श्री सद्गुरू कृपा महिला बचत गटाच्या अध्यक्षा सुनीता कोतमिरे यांना देण्यात आला. आदर्श प्राथमिक शिक्षिका विद्या रघुनाथ पाटील, राजनंदिनी शिंदे, जान्हवी पाटील यांचाही सत्कार झाला. वडिलांच्या संस्कारानुसार नेहमीच समाजकारणाला महत्त्व देत असल्याचं गोकुळचे संचालक आर के मोरे यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार संजय बाबा घाटगे, संजय सिंह पाटील, विजय देवणे, जीवन पाटील, शामराव देसाई, P D Dhundare, Arun Jadhav, Vishwasrao Patil, Manoj Farakate, A Y Patil, Pravinsinh Patil, Satyajit Jadhav, Abhijit Tayshete, D S Patil उपस्थित होते.